नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांनी दगाफटका केला तर समाजाच्या मनातून ते उतरतील, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा एकनाथ शिंदेंना इशारा. काँग्रेसने गणपती बाप्पांना अटक केली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची टीका. कर्नाटकमध्ये घडलेल्या घटनेचा दिला दाखला. कांद्याबाबत केंद्राचा निर्णय दिलासा देणारा, सोयाबीन उत्पादकांनाही फायदा होणार, अजित पवारांकडून मोदी शहांचे आभार. विधानसभेत महायुतीचे तिन्ही पक्ष सोबतच लढणार, बंडखोरी टाळण्यासाठी नेत्यांना विश्वासात घ्या, जे पी नड्डा यांच्या भाजप नेत्यांना सूचना. भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी जात घेतले गणपती बाप्पांचे दर्शन. जरांगेंना रोहित पवार टोपेंनी आंदोलनाला बसवले, छगन भुजबळ यांचा मोठा आरोप, तर चमत्कारी बाबा महापापी म्हणत जरांगेंनी केला पलटवार. मुंबईत अठरा सप्टेंबर रोजी ईद ए मिलादची सुट्टी, नसीम खान आणि नेते वारिस पठाण यांनी केली होती मागणी. घाटकोपर परिसरात एका इमारतीला भीषण आग, तेरा जण जखमी, नव्वद जणांना सुखरूप बाहेर काढले. आणि माझ्याकडे भाजप नेत्याशी महिलेशी चाळे करतानाची क्लिप होती, ती अचानक मोबाईलमधून डिलीट झाली, एकनाथ खडसे यांचा मोठा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सायंकाळी पोलीस अधीक्षक कार्यालयात अचानक तातडीची बैठक बोलावत वेगवेगळे वीस पथके तयार करून पथकांच्या प्रमुखांना गोपनीय नाव व ठिकाण देण्यात आले होते. पथक प्रमुखांना त्यांच्या पथकासह सात वाजता त्यांना दिलेल्या ठिकाणी रवाना करून सदर ठिकाणी छापे टाकण्याचे आदेश दिले. पोलीस विभागास गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली होती की बीड शहरातील काही बिअर शॉपीचे चालक हे ग्राहकांना बिअर पिण्यासाठी बेकायदेशीररित्या जागा उपलब्ध करून गुत्ता चालवित आहेत. त्यावरून एकाच वेळी वीस पथकांद्वारे छापा टाकला असता पंधरा बिअर शॉपिंगच्या चालकांनी ग्राहकांना बेकायदेशीररित्या बिअर पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन गुत्ता चालवित असल्याचे आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम अडुसष्ट प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच यातील दिशा बिअर शॉपी येथे बेकायदेशीररित्या रुपये एकतीस हजार तीनशे पंधरा किमतीची देशी विदेशी दारू मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध राज्य उत्पादन शुल्क यांच्या मदतीने महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट प्रमाणे स्वतंत्र कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपाधीक्षक गृह श्री कस्तुरे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव ढाकणे, सचिन इंगळे, संतोष मिसळे, वर्षा वगाडे, पोलीस उपनिरीक्षक श्री संदीप जाधव, रणजित कासले, सिद्धेश्वर मुरकुटे, श्रीराम खटावकर, महेश विघ्ने, शेखर आवटे, सय्यद शफीक अब्दुल गफार, बाबासाहेब जायभाये, संजय धुमाळ, शिवाजी भारती वजूरकर अधिकारी व शंभर अंमलदार यांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. साईराम मल्टीस्टेट cooperative credit society limited बीडचे जिल्ह्यात सोळा शाखा असून सदर मल्टीस्टेट विरुद्ध बीड जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात एकूण सहा गुन्हे दाखल असून त्यामध्ये तीन कोटी दोन लाख शहाऐंशी हजार त्र्याण्णव रुपयांचा अपार झाल्याबाबत तपासात निष्पन्न झालेले आहे. तसेच सदर मल्टीस्टेटच्या एकूण एकवीस शाखा असून त्या बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव येथे आहेत. सदर गुन्ह्यात ठेवीदारांच्या ठेवीबाबत दररोज मोठ्या प्रमाणात तक्रारीत वाढ होत आहे. साईराम मल्टीस्टेट cooperative credit society limited बीडचे चेअरमन व गुन्ह्यातील त्यांचे साथीदार साईनाथ विक्रम परभणे वय छप्पन्न वर्षे, विनायक साईनाथ परभणे वय एकवीस वर्षे, कुणाल साईनाथ परभणे वय वीस वर्षे, सर्व राहणार तुळजाई अपार्टमेंट माळेवेस बीड हे गुन्हे दाखल झाल्यापासून फरार होते. त्यांचा आर्थिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व कर्मचारी हे कसून शोध घेत होते. नमूद आरोपी हे वेळोवेळी त्यांचे वेगवेगळे ठिकाण बदलून विविध ठिकाणी त्यांचे मोबाईल सिम कार्ड बदलून राहत होते. गुप्त बातमीवरून ते पुणे येथे गिन्नी एरिया येवलवाडी सासवड पुणे रोड येथे असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशावरून आर्थिक गुन्हे शाखा येथील पोलीस निरीक्षक एस एस शेजाळ व पोलीस उपनिरीक्षक योगेश पवार, पोलीस अंमलदार रामदास तांदळे, संजय पवार, भाऊसाहेब चव्हाण, चालक दुधाळ यांना त्या ठिकाणी पाठवून मोठ्या शिताफीने आज त्यांनी दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे छापा मारून त्यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाणे बीड शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस दोन हजार चोवीस कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चौतीस भादवी कलम तीन चार एम पी आय डी गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही वीरेंद्र मिश्र, पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, विशंभर गोल्डे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा पोलीस उपाधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा बीड यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक एस एस शेजाळ, पोलीस उपनिरीक्षक योगेश पवार, पोलीस अंमलदार रामदास तांदळे, संजय पवार, भाऊसाहेब चव्हाण आणि चालक दुधाळ यांनी केली. लवकरच सदर गुन्ह्यातील इतर आरोपींचा शोध घेऊन अटक करण्याची कारवाई चालू असून या गुन्ह्यातील आरोपींची स्थावर व जंगम मालमत्तेची माहिती हस्तगत करून एम पी आय डीचा प्रस्ताव तयार करण्याचे काम चालू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. आज शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आदर्श विद्यालय खालापुरी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथे मुख्याध्यापक सोनसळे बीबी यांच्या अनुमतीने आनंददायी दप्तरमुक्त शाळा या अभियानांतर्गत वन मिनिट गेम शो हा कार्यक्रम अतिशय उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. सर्व विद्यार्थी खेळात खूप रमून गेली होती, त्यामुळे ते खूप लक्षपूर्वक हा खेळ खेळत होते. यामध्ये काही शैक्षणिक व मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे नियोजन पवार मॅडम यांनी तर सूत्रसंचलन वनवे सर यांनी केले. परीक्षक म्हणून नेरकर व बागडे सर यांनी जिम्मेदारी पार पाडली. कार्यक्रम सादर करण्यासाठी शाळेतील सर्वच शिक्षकवृंदांनी सहकार्य केले. यावेळी दादा कंठाळे, पाखरे, सय्यद, शिवराज कंठाळे, गंगणे, चव्हाण, बांगर, वारे इत्यादी शिक्षक तसेच जायभाय मॅडम, मिसाळ मॅडम, युवराज आंधळे, भगवान घुले, हरी मुंडे, बापू लोंढे यांची उपस्थिती होती.
उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, वाढा कुणीतरी.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.